आहेत. किती बसेस आहेत आणि कुठून आलाय तुम्ही?
आम्ही लातूरवरून आलो मॅडम आणि आमच्या दोनशे बसेस आहेत.
हं.
आम्ही कोकणामध्ये प्रवाशाला घेऊन जाण्यासाठी आलो आणि आम्ही सेवा पण चांगलीच देणार आहेत प्रवासासाठी.
हं. हं.
का तर आम्हाला गणपती उत्सव असल्यामुळे दरवर्षी आम्ही येतो, त्यामुळे आम्ही दरवर्षी येत असल्यामुळे आम्ही ह्या बी वर्षी आलो आणि या वर्षी आल्यानंतर आम्ही त्यांना सगळी सोय व्यवस्थित देणार आहेत.
हो.
एस टी मंडळातर्फे आम्ही व्यवस्थित सगळा प्रवास प्रवास आम्ही त्यांचा व्यवस्थित करणार आहे.
सध्या तुम्ही या ठिकाणी कुठे थांबलात आणि अ, या ठिकाणी किती बसेस आहेत?
या ठिकाणी दोनशे बसेस आहेत मॅडम आणि आम्ही आता एअरपोर्ट एअरपोर्ट साईडला आहेत आम्ही, त्यामुळे इथंच आमची पार्किंगची सोय होत नाही म्हणून इथं केलेली आहे. पण आम्ही इथून आतमध्ये जाऊन प्रवासी घेऊन जाणार आहे.
आता इथून कसे प्रवासी इथूनच घेणार की कुठे?
नाही नाही आम्ही इथून नाही घेणार. आम्हाला जे ठिकाण दिलेले आहे सांताक्रूज, नरिमन पॉईंट, असे जे वेरूळ ठिकाण आहेत, आम्ही त्या ठिकाणाहून प्रवासी घेऊन आम्ही कोकणामध्ये ज्या ठिकाणी त्यांना पोहोच करायचे त्या ठिकाणी व्यवस्थित पोहोच करणार आहे.
ओके, तुमचं नाव?
माझं नाव धनंजय दादाराव डोंगरे, लातूर.
आहेत कोकणात घेऊन जाणार तुम्ही गणेश भक्तांना, कुठे आहात नेमके, किती बसेस आहेत?
आमच्या इथे मॅडम दोनशे बसेस आहेत. आम्ही इथे पनवेलच्या एअरपोर्ट पाशी आहे. इथून मध्ये सांताक्रूज या ठिकाणी जाऊन तिथनं प्रवासी घेऊन कोकणामध्ये जिथे जायचं असेल त्या ठिकाणी त्यांना नेऊन आम्ही त्यांच्या घरपोच सेवा देणार आहे.
सेवा देणार.
इथे कधी आलात?
इथे आम्ही काल आलो मॅडम, काल दुपारी आलो. त्यानंतर हे आजचा प्रोग्राम असल्यामुळे काल इथे येऊन आमची तिथं सोय केली होती भैरवनाथ मंदिरापाशी, तिथं तिथं चिंचपाड्यापाशी तिथं सोय करून व्यवस्थित राहण्याची खाण्याची सोय होती, व्यवस्थित झाली. त्यानंतर आज आता इथून अं, शांतापूरच्या ठिकाणी आम्हाला म्हणजे पार्टी येऊन न्यायला पिकअप करण्यासाठी जायचं, तिथनं तिथनं प्रवासी घेऊन कोकणामध्ये ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी नेऊन त्यांना त्यांच्या घरी पोहोच करणार आहे.
पिकअप करण्यासाठी
तुमचं नाव?
माझं नाव माणिक दत्ता गुट्टे.
ओके.
लातूर.